सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
जत शहरातील चिंगीबादशा मंदिर ते संभाजी चौक दरम्यानच्या रस्त्याच्या रखडलेल्या कामामुळे आज एका नागरिकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून या प्रकरणी संबंधित ठेकेदारावर जत नगरपालिकेनं त्याचं लायसन रद्द करून कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होतीये. याबाबत अधिक माहिती अशी की जत शहरातील चिंगीबादशा मंदिर ते संभाजी चौक दरम्यानच्या रस्त्याचं काम गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. हे काम ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे रखडल्यानं रस्त्यावर दगड व खडी अस्ताव्यस्त विखुरलेल्या अवस्थेत पडून आहे. त्यामुळे दररोज या रस्त्यावरून प्रवास करणं नागरिकांसाठी जीवघेणं बनले असल्याची तक्रार वारंवार करण्यात येत असताना अपघाताच्या घटना घडत असताना आज या रस्त्यावरून जात असताना खडीवरून दुचाकी घसरून कल्लाप्पा शिवणगी हे दगडावर पडल्यानं जागेवरच ठार झाले. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली असून संबंधित रस्त्याच्या कामाच्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे व जत नगरपालिकेचे त्याच्यावर कोणतंही नियंत्रण नसल्यानं हा दुर्दैवी प्रकार घडल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. या घटनेनं संताप व शिवणगी यांच्या मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. जत शहरात अशा प्रकारे रस्त्याची अनेक कामं रखडलेली असून यामुळे नागरिकांचे जीव धोक्यात आहेत. कल्लप्पा शिवणगी यांच्या मृत्यू प्रकरणी चिंगीबादशा मंदिर ते संभाजी चौक मुख्य रस्त्यादरम्यानचं काम करण्यात हलगर्जीपणा करणाऱ्या संबंधित ठेकेदाराचं लायसन रद्द करून त्याच्यावर जत नगरपालिकेनं कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.